नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कार्तिक महिन्यातील आवळा नवमीचे महत्त्व तसेच आवळा नवमी दिवशी करायचे विशेष उपाय ज्यामुळे आपल्याला आर्थिक संकट दूर होतील तसेच आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होऊन आपल्या मनातील इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील असे काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या दिवशी भगवान विष्णू स्वतः आवळा वृक्षामध्ये वास करतात, त्यामुळे आवळा नवमीला आवळ्या आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते आणि लक्ष्मी देवी देखील आवळ्याच्या झाडाची पूजा करणाऱ्या प्रत्येक भक्तावरती या दिवशी प्रसन्न होतात. त्यामुळे यावर्षीच्या आवळा नवमीला म्हणजेच दहा नोव्हेंबर रोजी रविवारी येणाऱ्या आवळा नवमीला सूर्यास्तानंतर तुम्ही देखील हे उपाय केल्यास तुम्हाला देखील अशा प्रकारची लक्ष्मी प्राप्ती नक्की होईल आणि सर्व आर्थिक संकटे दूर होऊन आपल्या मुलांसाठी देखील दीर्घायुष्याची मनोकामना पूर्ण करता येईल आणि इच्छित फळ मिळेल. त्यासाठी सोपे आणि पटकन होणारे तसेच कोणालाही करता येतील असे काही खास उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. यातील उपाय पहिला म्हणजे या दिवशी आपण विधिवत आवळ्याच्या वृक्षाची पूजा करायची आहे. म्हणजेच हळद, कुंकू, अक्षदा असे फूल अर्पण करून दूध देखील अर्पण करायचे आहे आवळ्याच्या झाडाला. तसेच एक तुपाचा दिवा आवळ्याच्या वृक्षाखाली नक्की लावा या दिवशी. आणि हे सर्व झाल्यानंतर आपण आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आवळ्याच्या झाडाला आठ प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपण कनकधारा स्तोत्राचे पठण करावायचे आहे या झाडाखाली बसून. असे केल्याने भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवी आपल्यावरती प्रसन्न होऊन आपले सर्व आर्थिक संकटे दूर होतात. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील या दिवशी आपण देवी लक्ष्मीची आराधना करायची आहे या दिवशी आणि आवळ्याच्या वृक्षाचे दान करायचे आहे किंवा एखाद्या आवळ्याचे रोप आपल्या घरासमोर पूर्व किंवा उत्तर दिशेला लावायचे आहे. या दिवशी असे वृक्ष आवळ्याचा लावणे हे देखील खूप शुभ मानले जाते. यानंतर आपण आपल्याला एखाद्या आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी जर आवळ्याच्या झाडाला प्रार्थना करायची आहे, तसेच कोणाचे काही आर्थिक संकटे दूर करण्यासाठी देखील आपण विधिवत आवळ्याच्या वृक्षाची पूजा करून गरिबांना दान करायचे आहे. आपल्या परीने आपल्याला योग्य वाटेल असे आपण धान्य तसेच पैसे या दिवशी दान करायचे आहे. या दिवशी आवळ्याचे दान करण्याची सुद्धा मान्यता आहे. आवळ्याचे दान केल्याने देखील आपल्याला धनप्राप्ती होते, तसेच लक्ष्मी आणि विष्णुदेवीची विशेष कृपा आपल्यावरती राहते. म्हणून यापैकी कोणताही जमेल तो उपाय करून आपण या दिवशी आवळा नवमी नक्की साजरी करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.